नमस्कार. अतिशय महत्त्वाची वेळ आहे. प्रभाग क्रमांक 23 मध्ये MCN ची टीम पोहोचलेली आहे. लाखो लोक सध्या MCN वर हा प्रचाराचा सोहळा, लोकशाहीचा सोहळा बघतायत. 23 नंबरच्या प्रभागामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सागर नागरे आहेत आणि दस्तूर खुद्द खासदार कल्याण काळे साहेब आपल्या सोबत आहेत. प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये त्यांचा अनुभव काय आहे आपण थेट विचारूयात. साहेब, तुम्ही प्रचारात उतरलेले आहात, काय अनुभव आहे तुमचा?
या प्रभाग क्रमांक 23 मध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने जे उमेदवार देण्यात आले त्यामध्ये सागर नागरे, वंदना जगताप यांच्या प्रचारार्थ मी स्वतः आणि श्रीरामपूरच्या नगराध्यक्षा वंदनाताई ससाने, माफ करा, दीपालीताई ससाने आणि आमच्या समेत आलेले सर्व पदाधिकारी, मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की ज्या शहराला गेल्या 25-30 वर्षापासून पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला या वेळेला धडा शिकवण्याच्या दृष्टीने आम्ही एक तरुण कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सागर नागरेला या रणसंग्रामामध्ये उतरवलंय. वंदना जगताप ताई सुद्धा त्याच्यासोबत आहे. आणि एकच कारण आहे की महापालिकेतली सत्ता गेल्या 30 वर्षांनी ही शिवसेना आणि बीजेपीच्या ताब्यात आहे आणि आज ते दोघं दोन बाजूला झाले आणि तो म्हणतो भाजपमुळे पाणी नाही मिळालं, भाजप म्हणते सेनेमुळे पाणी नाही मिळालं. वास्तविक 10 वर्षामध्ये 102 TMCचं धरण आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांनी बांधून ठेवलंय, त्यातलं अवघं 2 TMC पाणी यांना संभाजीनगरला आणायचंय. ते 2 TMC पाणी यांच्याकडनं समांतर पाईपलाईन करण्याचं काम गेल्या 25 वर्षापासून झालं नाही आणि आज लोक पाण्यापासून वंचित आहे. म्हणून आम्ही लोकांना शब्द द्यायला आलोय की 100% आमचं सरकार या महानगरपालिकेमध्ये येणार आहे. ते आल्यानंतर या शहराला, संपूर्ण शहराला पाणी देण्याचं काम आम्ही करू. त्याचबरोबर स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करण्याची आमची भूमिका आहे. जी समांतर पाईपलाईन सुरुवातीला 700 कोटी रुपये योजनेची रुपयाची होती, त्या योजनेचा खर्च आज 2800 कोटी रुपयावर गेला. यातले 2100 कोटी रुपये कोणाच्या खिशात गेले हा प्रश्न आता या जनता जनार्दनाच्या समोर उभा आहे आणि ते सगळ्यांना विचारताय भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला सुद्धा, का रे बाबा आतापर्यंत तुम्ही नगरसेवक तर होतात, मग पाणी का नाही आला? 11 वर्ष झाले निवडून आला तू. इथले दोन्ही नगरसेवक सध्या जे उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचे ते सत्तेमध्ये होते, आणि त्यांच्याकडनं पाणी आलं नाही, तरीसुद्धा लोकांना भूल तापा मारून पुन्हा ते उमेदवारी घेऊन उभे आहेत.
पर सागर नागरे एक युवा चेहरा आणि यावेळेस अख्खी टीम तुमची काँग्रेसची युवक दिलेली आहे आणि याचे मास्टरमाइंड तुम्ही आहात. सगळे उमेदवार म्हणतायत की कल्याण काळे साहेबांनी आम्हाला मोठं केलंय, त्यांनी यावेळेस आम्हाला संधी दिलेली आहे. ही नवीन रणनीती आखताना काय व्हिजन डोळ्यासमोर होतं?
पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न केला की या वेळेला नवीन उमेदवार देता आले तर निश्चितपणाने दिले गेले पाहिजे. आपल्या उमेदवाराला संधी कधी मिळेल? आघाड्या करायच्या, वेगवेगळ्या पक्षाला सोबत घ्यायचं आणि आपल्या उमेदवाराला किंवा आपल्या कार्यकर्त्याला त्याच्यापासून वंचित ठेवायचं, त्यापेक्षा ठीक आहे तरीसुद्धा आम्ही समविचारी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलं आणि चांगल्या आणि नवीन चेहऱ्याला या संभाजीनगर शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवले.
साहेब स्वतः मैदानात उतरलेले आहेत. कल्याण काळे साहेब म्हणजे मॉब कॅची, कोणती सुरक्षा नाही, काय नाही, सरळ जनतेमध्ये जाऊन भिडणारे नेतृत्व आहे. इतकं मोठी जबाबदारी आज तुमच्या खांद्यावर आहे, काय सांगाल?
आम्हाला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांनी युवकांना, जास्तीत जास्त युवकांना तिकीट देण्याचं आम्हाला आश्वासन दिलं होतं. साहेबांनी ते आज पूर्ण केलेलं आहे आमच्या रूपाने. तर आम्ही आता इथले जे स्थानिक प्रश्न आहे, पाणी प्रश्न असू द्या किंवा महिलांच्या सुरक्षेचा असू द्या किंवा बेरोजगारीचा असू द्या, युवकांना हाताला रोजगार देण्याचं आमचं विजन आहे आणि इथं मनपाच्या CBSE शाळेसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच इथले जे <clears throat> पाण्याचे प्रश्न, इथं सगळे आम्हाला सगळ्यात पहिले घरासमोरचे ड्रम आणि इथले जे पाण्याचे टँकर आहे, इथले टँकर म्हणजे एक रॅकेट आहे हे पण एक, ते आम्हाला सगळं यांचं बंद करायचं आहे. येणाऱ्या काळात आम्हाला जनतेला जेवढं जास्तीत जास्त सेवा करता येईल आम्हाला ते करणार आहोत.
ताई, तुम्ही थेट श्रीरामपूरहून संभाजीनगरमध्ये आलेले आहात. हा एक उत्साह, एक चैतन्यमय वातावरण तयार झालेलं आहे, काय सांगाल?
मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की आपण आत्ता नुकतीच नगरपालिकेचं इलेक्शन पार पाडलं, आता महानगरपालिकेची इलेक्शन होत आहे. सागरदादा हे आमचे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि जसं तुम्ही म्हटलं की एक नवीन उत्साह आहे, कारण की काँग्रेस हा सध्या सर्व जनतेच्या मनामध्ये उतरलेला आहे. आज सर्व जनता ही काँग्रेसला मतदान करण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यासाठीच आम्ही जिथे जिथे आमचे युवा तरुण मित्र जिथे जिथे उभे आहेत त्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहोत. राहुलजी गांधी यांनी नेहमीच देशाचं युवकांना संधी देण्यासाठी खरं तर युवक काँग्रेसची स्थापना केली होती आणि त्याच आधारावरती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे युवकांना संधी मिळेल तिथे त्यांनी संधी देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातून जे आता आपण बघतोय की BJP, जसं साहेबांनी सांगितलं की BJP आणि सेना हे जे सत्तेमध्ये आहे त्यांनी फक्त युवकांना बेरोजगारी, त्याच्यानंतर नशा या गोष्टींमध्ये कुठेतरी त्यांनी अडकवत चाललेले आहे. त्यातून बाहेर काढण्यासाठी आणि एक प्रगत आणि सक्षम शहर आणि देश बनवण्यासाठी खरं तर युवा पिढींना पुढे आणण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही त्यांना समर्थन करतो.
युवा पिढीला प्रयत्न आहे समोर आणण्याचा. सागरचे वडील सुद्धा प्रचारात उभे आहेत, काय सांगाल?
सागर हा एकदम कष्टाळू मुलगा आहे. लोक फक्त त्यांना जनतेची सेवा करायची आहे, त्या उद्देशानं त्याचं ध्येय आहे. मला सांगितलं, मी म्हणलं आपलं राजकारण करायचं नाही. ते म्हणला पप्पा मला पैसा नाही का माझा, लोकांसारखं पैसे नाही कमवायचे, फक्त मला जनतेची सेवा करायची आहे, हा त्याचा ध्येय आहे.
जनतेची सेवा करायची हेच ब्रीद घेऊन सध्या रणधुमाळीत सागर आहेत. सागर, लाखो लोक सध्या प्रभागातले बघतायत, तुझा शेवटचा संदेश काय असेल?
येणाऱ्या 15 जानेवारीला त्यांनी मला जास्तीत जास्त मतरूपी आशीर्वाद द्यावे हीच त्यांना विनंती करू.
तर आपल्यासोबत होते खासदार कल्याण काळे साहेब. मी Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.